ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नैना विरोधात लढ्यामध्ये आणखी ताकद मिळावी या उद्देशाने नैना प्रकल्पबाधित शेतकरी उत्कर्ष समितीच्या वतीने मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेण्यात आली व त्यांना निवेदन देण्यात आले. नैना प्रकल्पाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध होत आहे. कित्येक मोर्चे, आंदोलने, उपोषण करून देखील नैनाचा प्रश्न सुटलेला नाही. त्यामुळे आगामी काळात नैना विरोधात शेतकरी तीव्र लढा देण्याच्या तयारीत आहे. नैना विरोधात शेतकऱ्यांचा रोष वाढत आहे. नैना प्रकल्पग्रस्त शेतकरी उत्कर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी नैना शेतकऱ्यांना का नको ही भूमिका त्यांच्यासमोर मांडण्यात आली. राज ठाकरे यांच्या इतर नियोजित दौऱ्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांना समर्थन दर्शवताना मनसेचे आमदार राजू पाटील यांची भेट घडवून दिली. लवकरच आमदार राजू पाटील हे नैना प्राधिकरण रद्द व्हावं या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. या भेटीसाठी मनसेचे केसरीनाथ पाटील, योगेश चिले आणि आदिती सोनार यांनी सहकार्य केले.
संबंध एकंदर जर पाहिलं, 10 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण पायी मोर्चे अगदी 4-4, 5-5 हजार लोकांचे पायी मोर्चे काढले, या ठिकाणी वाहन मोर्चे काढले, गावबंद आंदोलनं केली. नुकतंच आमची मंडळी 10 दिवस त्या ठिकाणी उपोषणासाठी बसलेली होती. यापूर्वी देखील या ठिकाणी उपोषणं सुरू केलेली आहेत, पण या ठिकाणी सरकार या ठिकाणी काही न्याय देऊ इच्छित नाहीये अशी परिस्थिती आहे आणि आज आम्ही राजसाहेबांच्या भेटीला या ठिकाणी आलो.